तब्बल सात लाख रुपयांची लाच मागितल्या प्रकरणी चार वर्षापूर्वीचे वेंगुर्ले नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि आताचे सांगली महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेंगुर्लेत असताना त्यांनी अनेकांना त्रास दिला, त्यामुळे या भ्रष्ट माणसावर लाच घेताना गुन्हा दाखल झाल्याने वेंगुर्ले येथे नागरिकांनी फटाके फोडून आनंद साजरा केला. याबाबत बोलताना काय म्हणाले माजी नगराध्यक्ष SunilDubale, पाहूया.
Vengurla हा नेहमी रामेश्वर, सातेरी आणि मानसीश्वर आणि इतर सर्व आमच्या जागृत देवतांचा हा असा हा आमचा Vengurla शहर एक चांगलं सु असं शहर आहे आणि हे नेहमी भ्रष्टाचार मुक्त राहावं व इथे गुंडगिरी इथे चालत नाही. ज्यांनी ज्यांनी अति केली त्याची त्याची इथे माती झाली असा आतापर्यंतचा इतिहास आहे. या वेंगुर्ले शहराला एक साबळे नावाचा मुख्याधिकारी लाभला होता आणि एवढा उर्मट आणि उन्मत्त अधिकारी होता ज्यांनी आता तुम्ही बघितलं असेल सर्वसामान्य भाजी विक्रेते, सर्वसामान्य नागरिकात रस्त्यावर उतरून त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. कारण त्यांना ज्यावेळी एवढं छळलं, ज्या कोरोनाच्या काळात असे दानदानके नियम लावून त्यांच्या भाज्याच्या टोपल्यावर लाथा मारणे, बाजूला काढून टाकणे, असं त्यांच्या डोळ्यात पाणी आणण्यासारखं. सकाळी ज्यावेळी बाजारात फेरफटका मारत होतो त्यांना ज्यावेळी बातमी समजली ते एवढे आनंदी झाले की साहेब याचे फटाके लावले पाहिजेत आणि पेढे वाटले पाहिजेत. हे सर्व फटाके आणि पेढे या सर्व लोकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी लावले. त्याला इथे सर्वसामान्य नागरिकाला त्याने आपण कोणतरी हुकुमशाह असल्यासारखं त्याने या वेंगुर्ल्यात सत्ता गाजवली आणि खऱ्या अर्थाने भ्रष्टाचाराचा महामेरू असा हा साबळे या Vengurla नगरपालिकेत आला आणि या ठिकाणी गेला आणि आज त्याला सांगली मिरजमध्ये भ्रष्टाचाराच्या सात लाखाच्या आरोपाखाली त्या ठिकाणी अटक झाली. आणि आज खरोखर आम्हाला पटलं की आम्ही हा आज जो लढा उभा केला आहे नागरिक कृती समितीच्या मार्फत, त्याला खऱ्या अर्थाने आज आमचा सुमुहूर्ताचा नारळ आज या ठिकाणी फुटला. आम्हाला आज कौल दिला गेला की बघा भ्रष्टाचार करणाऱ्याचं इथे काही खरं नाही. आणि हा एक मुद्दाम हा करण्याचा मुद्दाम उद्देश एवढा आहे की येणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि या प्रशासनाला, मठ्ठ अशा प्रशासनाला समजलं पाहिजे की ज ज्यावेळी लोक रस्त्यावर उतरतात त्यावेळी Vengurla हे नेहमी शांत लोक, त्यांचं एक शहर आहे, सुसंस्कृत आणि शांत लोक या ठिकाणी राहतात. आम्ही कोणाच्या अटकेचा जल्लोष इथे नाही केला, तर आम्ही एका दुष्ट प्रवृत्तीचा या ठिकाणी जल्लोष केला की त्याला शासन मिळालं, नियतीने त्याला शासन दिलेलं, केल्या कर्म कर्माची फळं याच ठिकाणी भोगावी लागतात. याचं हे एक उत्तम उदाहरण म्हणजे हा हे साबळ्याला झालेली अटक आहे. हे आमचे मित्र नानू गिडिये यांनी मला स्वतः सकाळी फोन केला, ग्रुपवर ते व्यक्त झाले, ते कधी व्यक्त होत नाही, हसतमुख असं व्यक्तिमत्व, आपला धंदा आणि आपण, की त्याने मला सांगितलं किंवा ग्रुपवर बोलले की मला त्याने एवढा छळला, एवढा त्याने त्रास दिला की माझं दुकान पण बळकवायला निघाले, अशा पद्धतीचा त्रास या लोकांना दिला. इथे काही कोरोनाच्या काळात वृद्ध लोकांना तुझ्या घरावर नांगर फिरवणार, तुझं बुलडोझरने दुकान उद्ध्वस्त करणार. एक प्रतिष्ठित व्यापारी ज्यांच्या घराचा शटरचा दरवाजा आणि पाठीमागे घर असं असताना त्याला ते अरे म्हाताऱ्या शटर बंद कर, म्हणजे एवढा असंस्कृतपणा आणि मीपणा त्याच्या अंगात होता. आणि खराखोर आता आमची दुसरी मागणी अशी राहील की त्यांच्या कारकिर्दीत, त्या साबळेच्या कारकिर्दीत झालेल्या जेवढी जेवढी विकास कामं आहेत त्यांची त्यांची चौकशी आम्ही कलेक्टरकडे निवेदन देतो आहे. आमचे आमदार दीपकभाई केसरकरांना पण निवेदन देतो आहे. त्याचप्रमाणे पालकमंत्री आणि मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री यांना पण आम्ही निवेदन देतो आहे. याच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी आणि त्यांना शासन मिळावं ही आमची प्रमुख मागणी राहील. आणि आज नागरिक कृती समितीच्या वतीने जो लढा उभा राहिला आहे आणि त्यामुळे ढम्म झालेलं ढिम्म झालेलं असं जे प्रशासन आहे त्यांनी लागोलाग ज्या ज्या ठिकाणी आम्ही स्पॉट पंचनामे केले त्या त्या ठिकाणी साफसफाई करायला सुरुवात केली. ही सुरुवात आहे. आगे आगे देखते जाओ क्या होता है.